नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला, आज आपण बनवूया नाश्त्यासाठी रव्याचे डोसे आणि बटाट्याची चटणी. चला, रेसिपी दाखवते. कांदा तळत आला, आता हिरव्या मिरच्या बघा, मी 4-5 घेतल्या, त्या टाकून घेते. कांदा तळतोय तोपर्यंत आपण इकडे डोसे बनवून घेऊ आपण रव्याचे. आहे ना? बघा, आता आपला कांदा चांगला लाल करून झाला. बघा, मस्त मस्त लाल केला. आता उकडलेले आपण बटाटे टाकून घेऊ. बघा, 2, बघा, मी 7 बटाटे घेतले. बटाटा चटणीला कांदा आपण खरपूस भाजला जर चटणी चवदार लागते. आज मुलांची इच्छा होती, मुलं सकाळपासून म्हणले, मम्मी आज आम्ही घरी आहे, बटाटे चटणी आणि मस्त रव्याचे डोसे बनवू. मुलांची आता फरमाईश आहे तर पुरी करणं भागच आहे. बघा, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मी जास्त तिखट नाही बनवलं म्हणून मी मिरची 5च मिरच्या घेतल्यात आपल्या चटणीला मोजून. चला म्हणलं आजची रेसिपी तुमच्या संग पण शेअर करू सकाळी नाश्त्याची. आपली चटणी परतून झाली चांगली, आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. एकदम साधी सोपी रेसिपी आपली बटाट्याची चटणी, झटपट होती. किती पाहुणे येऊ द्या, या मुलांना पटपट टिफिन असला, सकाळची घाई असती. माझ्या मुलांची तर सकाळी शाळा असते 7ला, तर या घाई गडबडीमध्ये अशी चटणी पटकन होते आणि रव्याचे डोसे पण पटकन होतात. आता आपली चटणी बनवून झाली, आता मी गॅस बंद करते. मी अर्धा किलो रवा भिजवून घेतला. मी याला 1 घंटा भिजवला आणि त्यामध्ये आपलं मीठ आणि खायचा सोडा टाकला. अरे बघा आपला रवा. आता आपण डोसे करून घेऊ फटाफट. हे बघा, आता आपण डोसं बनवून घेऊ. आता कांद्याने तेल लावून घेतलं सगळ्या याला. तेल पण कमी लागतं आणि डोसे पण चांगले होतात.
तांदूळ भिजू घालायला, त्यांना वाटायला भरपूर टाईम लागतो. एक दिवस भिजा, मग वाटा, रात्री भिजत घाला, वापस दुसऱ्या दिवशी डोसे करा. आपल्या रवाचं डोसे कसे झटपट होतात. सकाळी जर मुलांना टिफिन द्यायचा असला तर मुलांची आघोळ त्यांना तयार करू सर आपला रवा भिजतंय. रवा भिजला की पटकन डोसे बनवून होतात. टिफिन पण जातो, मुलं पण खाऊन जातात. हे बघा आपला डोसे बघा, आल्हाद निघतात. आहे की नाही झटपट रेसिपी? तुम्ही पण नक्की करून बघा रव्याचे डोसे. आता मी पटपट असेच सगळे रवे डोसे पटापटापटा करून घेते. चला, आपले रव्याचे डोसे पटापट पटापट करून घेऊ. मुलांना लागल्यात भुका, म्हणलं चला आता पटापट आपण मोठे मोठे करून घेऊ. आणि याचं कसं एकदा रव्याला आपण तेल लावलं ना तव्याला तर घडी घडी लावायचं टेन्शन नाही राहत. आमच्या घरात मुलांनाच ते डोसे आवडतात. बघा डोसे झाले, मोठे झाले बघा, जाळीदार झाले ना, एकदम पातळ हे बघा, हे बघा ते मस्त डोसे झाले एकदम पातळ. चला मुलाला भूक लागली, आता त्याला जेवण देते. तोपर्यंत पहिला आपण हा डोसा घेऊ लाटचा परतून. झटपट होतात डोसे. चला मुलाला जेवण देऊन घेते. नाश्ता करून घे पटापट. अरे चटणी करायची अजून, तुला भूक लागली ना? बघा आता माझा मुलगा चटणी आणि बस हेच खातो, कारण की अजून चटणी करायला टाइम नाही अजून. म्हणलं आपले डोसे झाले का पटापट चटणी करून घेऊ, त्याला लागली भूक.
बाबू कसे झाले रे? नरम आहे का? चांगले झाले? नरम आहे ना? चटणी तिखट झाली? फिकी आहे. मग खा चल पोटभर. अशा संग चटणी म्हणून बघा शेंगदाणे, खोबरं, लसूण, हिरवी हिरवी मिरची आणि कोथिंबीरच घेतलं आहे. मी थोडं थोडंच घेतलं सगळं, कारण की मी चटणी थोडीच करणार आहे. मी सुकं खोबरं घेतलं आहे, नारळ नाही. हा, हे बघा आता मी मिक्सरला खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी वाटून घेतली मस्त. यात मी चवीनुसार मीठ टाकते. हे बघा कोथिंबीर टाकून घेतली. आणि आता आपण ह्याच्यात हे बघा मोहरी, जिरं, कढीपत्ता फोडणी आता देऊन घेते मी चटणीला. हे बघा आता चांगलं तळून झाले बघा, लाल जरद कलर आला जिऱ्याला आणि मोहरीला. कशी दिसते बघा आपली चटणी एकदम मस्त आहे की नाही? जसे दारावर इडली सांबारवाले तर त्यांच्यासारखी चटणी बघा ही. बघा मस्त दिसते की नाही चटणी आपली. चटणी खायची होती माझ्या, म्हणून मी चटणी पण लगेच झटपट करून घेतली. चला आता मुलाला जेवण देते. चला हे बघा आपण आता डोसे खाऊन बघू आपले कसे झाले. बटाटा चटणी पण घेतली आहे, शेंगदाण्याची चटणी, डोसा. एक नंबर डोसे झाले आपले. लहान लेकरांना खाण्याप्रमाणे बघा चटणी झाली, कमी तिखट आणि मस्त लेकरं आवडीने खाते. बटाट्याची चटणी बनवली, ती पण तिखट नाही बनवली मी. आता उन्हाळ्याच्या दिवसाने जास्त लेकरं तिखट खात नाही, त्यामुळं. रेसिपी जर तुम्हाला आजची आपली डोश्याची चटणीची आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.